मोठ्या हर्षोल्हासानं इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. मिरवणुकीत भगवान श्री शंकराच्या महाकाल रूप सजावटीनं साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या मांगल्यमूर्ती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना थाटामाटात करण्यात आली. उंच गणेश मूर्ती आणि भगवान शंकराची महाकाल रूपाची सजावट हे या मंडळाचं यंदाचं मुख्य आकर्षणाचं केंद्र होतं. ढोल ताशांच्या निनादात पारंपरिक वाद्यासह मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करत पारंपरिक पेहरावातील हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीत गणरायाचं स्वागत करण्यात आलं. प्रारंभी मोदी रेल्वे ब्रिज इथं मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या हस्ते श्रींची धार्मिक आणि मंत्रोपचारात पूजा आणि आरती होऊन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी उत्सवाध्यक्ष श्रीनिवास गायकवाड, खजिनदार कार्तिक जाधव, कार्याध्यक्ष आतिश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, प्रथमेश गायकवाड, अजिंक्य जाधव, तेजस गायकवाड, तुषार गायकवाड, सोनू पटेल, ऋषी येवले, आकाश जाधव, राजन गायकवाड, नागराज गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाचे गणेशभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही मिरवणूक मोदी रेल्वे ब्रिज इथून प्रारंभ होऊन रामवाडी, पटवर्धन चाळ, गायकवाड क्लासेस, आदिशक्ती माता चौक, मरगू मास्तर मैदान, ऐक्य चौक या मार्गावरून काढण्यात आली. इच्छा भगवंताची चौक इथं या मिरवणुकीचा समारोप झाला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापनेची श्रींची महाआरती करण्यात आली. दरम्यान मिरवणुकीत इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राबवण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमांचं भल्या मोठ्या LED स्क्रीनद्वारे सादरीकरण करण्यात आलं.